तर एवढा मोठा महाभारत घडत असताना घडतो एका स्त्रीवरनं तर अत्याचार होतो याच्या मुलं घडत असतो तर मग आता इकडं एवढ्या महिलांवर अत्याचार होत असताना आता आपण बघितलं उरणमधली यश यशस्वी शिंदे आणि अक्षता म्हात्रे अक्षता म्हात्रेला फास्ट ट्रॅक लागू केलं पण यश्रीला आतापर्यंत फास्ट ट्रॅक लागू नाही केलं ला। तर आमची मागणी राहील की तिला अशा या महिलांना तर अगोदर फास्ट ट्रॅक लागू करायला पाहिजे असे केसेस तर आमची मोठ्या प्रमाणात मागणी आहे की कायदा भक्कम झाला पाहिजे महिलांसाठी आतापर्यंत असं काही सरकारचं आम्हाला दिसून नाहीत की कायद्यामध्ये बदलपा याच्या अगोदर शक्ती कायद्या तरतूद चालू होती तो पण अडकून राहिलाय तरी हा कायदा भक्कम झालाच पाहिजे आणि शक्ती कायद्याला मला वाटतं गती दिली पाहिजे आज बांग बांगलादेश मधून जो जो पासष्ट टक्के परप्रांतीय आपल्या देशामध्ये शरणार्थी मधून आले आले रोहिंगे जे आहेत त्यांना आपण म्हणतात ना एक कॅम्प मध्ये धारा दिला तिथे मुलं जन्माला आली म्हणजे तुम्ही इथे आमचा देश बर्बाद करायला येत का शरणार्थी म्हणून येत आणि ह्याचा परिणाम सर्वतोपरी सगळ्या जनतेवर होतोय सर्वसामान्य जनतेवर होतोय मागणी ही आहे की आतापर्यंत ज्या महिलांवर अत्याचार झालेले आहेत त्यामध्ये शिक्षा व्हायला चिकार वेळ जाते हा वेळ एकदमच म्हणजे त्या मानाने जर आपण बघितलं शर्यत कायद्यामध्ये दे। फाशी देतात किंवा त्यांना हातपाय तोडतात अशा कायद्यासारखा आपल्या इथे कायदा आला पाहिजे त्याकरता आम्ही हा संपूर्ण मोर्चा काढतो आहोत आणि आमचे तालुका अध्यक्ष ह्या मोर्चाचं नेतृत्व करतात आणि त्याला सपोर्ट म्हणून आम्ही आलेलो आहे आणि असं दर्क, जर सरकारने जर हे केलं नाही तर यापुढे आम्ही आंदोलन करू कारण हे महिलांच्या हितासाठी आम्ही करतो आहोत आणि आमच्या शर्मेंदाई ठाकरे यांनी त्या दिवशी यशस्वी शिंदेकडे आणि आश्वेता मातेकडे येऊन भेट दिली त्यांना त्यावेळेने पत्रकारांना पण सांगितलं की आणि कमिशनर साहेबांना पण भेट दिली त्यावेळेस कमिशनर साहेबांना सांगितलं की तुम्ही तुमची दहशत निर्माण करा दहशत तुमची असली तर पुढे असे हे असे लोक असे महिलांवर अत्याचार करणार नाहीत आणि जर पोलिसांची दहशत निर्माण झाली तर असे माणसं घाबरून राहतील आणि महत्वाचं म्हणजे परप्रांतीय जे येतात त्यांच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे पोलिसांनी कारण परप्रांतीय आणि आतापर्यंत जे घडलेले आहेत ते सगळे परप्रांतीयनेच केलेले आहेत ते दोन तीन पुजारी होते ते पण परप्रांतीय हा काय त्याचं नाव शेत तो दाऊद शेख हा पण परप्रांतीय आहे ते काय करतात इथे अत्याचार करतात आणि घरी जा आपल्या गावाला जाऊन पळतात लपतात आणि आपल्या पोलिसांना काम लावतात

जास्त जागेवर त्याला फाशी देतात किंवा त्यांचा हातपाय तोडतात किंवा ठेचून मारतात तर त्या पद्धतीने काय ते झाले पाहिजेत त्यासाठी आपण ट्रॅकवर सगळे सगळे गुन्हे वर टाकावे तालुकाध्यक्षांचं म्हणणं बरोबर आहे जय महाराष्ट्र ही जी निर्घृण हत्या महिलांची जी झालेली आहे पुरण आणि कोपरखेरणे आणि महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये तर मी फक्त एवढंच सांगू इच्छितो महाराष्ट्र नव्हतं सेनेच्या माध्यमातून का सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरेंनी जसं सांगितलेलं आणि याच्या अगोदर पण सांगितलेलं नाही वारंवार सांगतायत का महाराष्ट्र पोलिसांना गृह मंत्रालयाने अठ्ठेचाळीस तास फक्त द्यावे सूट द्यावी तर अशा नराधमांना जे लपलेले नराधम आहेत त्यांना सुद्धा महाराष्ट्र पोलीस खेचून काढेल हे आम्हाला विश्वास आहे आणि गृह मंत्रालयाने याची दखल घ्यावी राजसाहेबांचे शब्द पुन्हा यांना मी आठवण देऊ देतो का अठ्ठेचाळीस फक्त तास फक्त महाराष्ट्र पोलिसला सूट द्यावी अठ्ठेचाळीस तासामध्ये अख्खा महाराष्ट्र हे पिंजून काढतील आपले महाराष्ट्र पोलीस एवढंच मी फक्त सांगू इच्छितो जय महाराष्ट्र